नमस्कार, मी सदाशिव चौगुले वेल्दी लाईफ कडून आज दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी या गावामध्ये आलेलो आहे. आज येथील प्रगतशील शेतकरी रवि बाराचारे सर यांच्या प्लॉटवरती आपण आहोत. आपण बघू शकतो, त्यांनी त्यांच्या तूर या पिकाला आपल्या वेल्दी लाईफचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट 100% वापरून जबरदस्त असं त्यांचा तुरीचं उत्पादन ते घेत आहेत. आज आपण त्यांच्याकडनं ऐकून घेऊयात की त्यांना आपल्या प्रोडक्ट बद्दल काय वाटतं, आपल्या प्रोडक्ट कसे वापरलेत हे आज आपण त्यांच्याकडनं ऐकून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
रवी बाराचारे.
रवी बाराचारे. तुम्ही आमच्या वेल्दी लाईफचे प्रोडक्ट केव्हापासून वापरायला सुरुवात केली?
हे तूर पेरणी झाल्यापासून.
तूर पेरणी केल्यापासून सुरुवातीपासून तुम्ही वापरायला सुरुवात.
केल्यापासून.
सुरुवातीला काय काय वापरले?
सॉइल किंग आणि नॅनो 26. बीज प्रक्रिया.
सॉइल किंग. हा, सॉइल किंग आणि नॅनो 26 तुम्ही बियाला लावून पेरणी केलात.
हो.
त्याच्यानंतर अजून काय वापरलात? बी वापून आल्यानंतर वाढीसाठी काय वापरले?
वाढीसाठी नॅनो 19.
नॅनो 19. नॅनो 19 वापरल्यामुळे तुरीची वाढ व्यवस्थितपणे झाले.
चांगली झाली.
त्याच्यानंतर तुम्ही परत फ्लॉवरिंगसाठी काय वापरले?
फ्लॉवरिंगसाठी मिरॅकल.
फ्लॉवरिंगसाठी मिरॅकल वापरले.
मिरॅकल.
त्याच्या वापरल्यामुळे तुम्हाला काय फरक वाटतो? फुल सेटिंग वगैरे कसं वाटतं किंवा
जबरदस्त रिझल्ट आहे. फुलासाठी आणि कळीसाठी एक नंबर रिझल्ट आहे.
एक नंबर.
मिरॅकलचं.
तुम्ही समाधानी आहात?
हो, एक नंबर समाधान आहे.
फुल सेटिंग तर झालेलं आहे. तर आळीसाठी कुठलं प्रोडक्ट वापरले तुम्ही?
आळीसाठी रक्षक आणि गोमूत्र.
रक्षक आणि गोमूत्राचा स्प्रे घेऊन तुम्ही आळी हे कंट्रोल केलेले आहे. तर आज आळी पूर्णपणे थांबली तुमच्या प्लॉटवरती?
एकही नाही.
एकही नाहीये.
नाही आळी.
मग तुम्ही आता तुमचा तर प्लॉट चांगला आलेला आहे.
हो.
तूर बघण्यासारखा तूर आहे.
एक नंबर.
इतर शेतकरी पण येऊन तूर बघायला काही हरकत नाही.
नाही.
तुमचं तूर तर एक नंबर आहे, पण तुम्ही इतर शेतकऱ्यांसाठी काय सांगाल की आपले प्रोडक्ट कसे आहेत, त्यांना वापरण्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नाही, वेल्दी लाईफ एक नंबर आहे.
वेल्दी लाईफ एक नंबर आहे.
एक नंबर कंपनी.
वेल्दी लाईफचे सगळे प्रोडक्ट एक नंबर आहेत.
एक नंबर आहे.
तर इतर शेतकऱ्यांनी पण वापरायला काही अडचण नाही असं रवी सर बोलतायत. आज प्रत्येक शेतकरी आवर्जून इथं येऊन प्लॉट बघायला पण काही अडचण नाही, असं एवढं जबरदस्त प्लॉट यांनी इथं आणलेले आहेत. Thank you, thank you very much.